नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत की काळा कुट्ट झालेला किंवा चिकट चिवट झालेला तवा कसा स्वच्छ करायचा. तर तुम्ही इथं रिझल्ट बघू शकता. चला तर आपण तवा कसा स्वच्छ करायचा ते बघूया. तर इथं बघा, मी तवा चांगला तापत ठेवलेला आहे. तर तवा थोडासा तापल्यानंतर मी काय करणार आहे की याच्यात पाणी घालणार आहे. तर बघा, पाणी घातल्यानंतर काय करायचं, तर जो आपला कपडे धुण्याचा सोडा असतो तो 1 चमचा घालायचा. तर हे आपला तवा चिकट चिवट का होतो, तर आपले जे आपण चपाती वगैरे बनवतो तर ते पीठ आणि तेल हे एकत्र होतं आणि ते असं तव्यावरती करपल्यामुळं आपला हा तवा चिकट बनतो आणि त्याचबरोबर तो काळा पडतो. तर बघा, हा तवा कडेनं खूप काळा आहे. तर आता काय करायचं, हा सोडा चांगला पाण्यात उकळत आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्याला उकळायला आपण हे चमच्यानं असं कडेवरती फिरवून घ्यायचं आहे. तर आता मी इथं एक लिंबू घेतलेला आहे. तर हा लिंबाचा रस असा कडेने पिळून घ्यायचा आणि याच लिंबाच्या सालीनं आपल्याला हा असा तवा कडेनं असा घासून घ्यायचा आहे. तर बघा, असं म्हणजे जर तुम्ही तवा घासण्यासाठी खूप कष्ट घेत असाल तर ही ट्रिक तुमच्यासाठी आहे आणि त्याचबरोबर ही लवकरात लवकर तवा स्वच्छ होण्याची ट्रिक आहे. तर बघा, ही लिंबूची साल पण त्याच्यातच टाकायची आणि याच्यात थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे. तर बघा, इथं मी एक अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तर तुम्ही ही ट्रिक तुम्ही जर तुमचं दुधाचं भांडं जरी करपलं असेल तरीसुद्धा वापरू शकता. पण जो जिथंपर्यंत दुधाचं भांडं करपले तिथंपर्यंत पाणी घालून ही अशीच प्रोसेस करायची. झटपट असं दुधाचं भांडंसुद्धा तुम्हाला चकाचक होऊन जाईल. चला तर मग आता आपण हे असं थोडा वेळ असं चांगलं उकळवून आणि घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, तर थोडा वेळ हे असं आपण फिरवून घेऊया लिंबू आणि थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. जर थोडंसं थंड झाले, आता काय करायचं, हा आपण तवा घासून घेऊया. तर बघा, जर तुम्ही असाच तवा घासायला तर तुम्हाला खूप वेळ लागेल आणि जर तुम्ही ही ट्रिक वापरली तर तुमचा तवा 2 मिनिटात स्वच्छ होईल. तर बघा, हे आता मी हे पाणी काढून घेत आहे आणि हा आपण स्क्रबर आणि जो आपला भांडी घासायचा साबण आहे त्याने आपण हा तवा घासून घेणार आहे. तर बघा, इथं मी ती लिंबूची साल पण घेतलेली आहे आणि ती असं घासून घेणार आहे. तर बघा, जास्त काही मेहनत घ्यावी लागणार नाही आहे. तुम्ही इथं बघू शकता, जसजसं आपण घासू तसतसं हे असं स्वच्छ होत चाललेलं आहे. तर बघा, हे असं झटपट आपल्याला स्वच्छ होऊन तवा मिळणार आहे. तुम्हीसुद्धा असा तवा घासून बघा, एकदम चकाचक होतो अगदी नव्यासारखा. तर बघा, हे घासायला एक मला 2च मिनटं लागली आणि 2 मिनटात तवा एकदमच स्वच्छ झालेला आहे. तर बघा, हे अशा कडा घासून घ्यायचा आणि एक 2 मिनटं असं एकसारखं घासत राहायचं.
आणि हा तवा स्वच्छ व्हायला काही जास्त वेळ लागणार नाही, फक्त 1-2 मिनिटातच हा तवा स्वच्छ होतो. तर बघा इथं मी 1-2 मिनटं एकसारखं असं घासून घेतले. तर बघा इथं चांगला असा तवा स्वच्छ निघालेला आहे. जे आपलं पीठ आणि तेल चिकटलं होतं, जे काळं पडलेलं होतं, त्याच्यामुळं असं आपल्याला घासताना तव्याला काळा रंग असा आलेला आहे. म्हणजे तुम्ही स्क्रबरमुळं तवा काळा होत असलेला बघत असाल. तर आता बघा हा चांगला असा तवा घासून घेतला. आता आपण हा धुवूनसुद्धा घेऊया. तर बघू शकता तुम्ही तो रिझल्ट की तवा एकदम नव्यासारखा चमकत आहे. तर बघा कमीत कमी कष्टात आपण हा तवा चमकवलेला आहे. तुम्हीसुद्धा असा नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर कमेंट करून नक्की सांगा तुम्ही पण तवा असाच घासता का. तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.